नमस्कार मित्रांनो, मी pradnyesh molak म्हणजे saaku तुमचं पुन्हा एकदा zindagi vasool या सत्रामध्ये स्वागत करतो. मी आत्ता आहे सायकलवर, तुम्ही पाहू शकता. मी ही मूवी नावाची सायकल रेंट केलेली आहे आणि आर्नो नदीचा हा काठ आहे, त्याच्यावर ही सायकल चालवतोय. परंतु मी एका भारी ठिकाणी जाण्यासाठी सज्ज आहे. आज माझा फ्लोरेन्समधला शेवटचा दिवस आणि florence म्हणजे इथे एक इंडियन टच असलेली एक वास्तू आहे. ती वास्तू कोणाची हे मी तुम्हाला दाखवेलच, परंतु मला एक वाक्य सुरुवातीलाच तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतंय. italy इन इंडिया आणि इंडिया इन italy असं काहीसं हे वातावरण आणि जी वास्तू बघण्यासाठी चाललो आहे त्या वास्तूबद्दल मला डिस्क्रिप्शन द्यावंसं वाटतं. ती वास्तू म्हणजे कॅसिन पार्क या ठिकाणी असलेली Rajaram Maharaj chhatrapati kolhapur यांची समाधी. ती समाधी बघण्यासाठी आपण चाललेलो आहोत. माझ्या हॉस्टेलपासून साधारणतः 5 किलोमीटर अंतरावर ही समाधी आहे. त्यामुळे मी सायकल रेंट केली आहे आणि सायकलवर आता तिथे प्रवास करतो आहे. त्यामुळे मी लवकरच तुम्हाला Rajaram Maharaj chhatrapati करवीर नगरीचे असणारे यांची समाधी मी दाखवणार आहे आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघाल अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो. व्हिडिओ जरी मोठा असेल तरी तो पाहावा, कारण की आपला मराठ्यांचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास आणि देशाचा इतिहास कशा पद्धतीने ठेवलेला आहे, जतन केला जातोय बाहेर, हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ मी करत आहे. त्यामुळे आता आपण समाधीच्या दिशेने जाऊयात. तुम्ही पाहत असाल हे साधारणतः 160 हेक्टरचं असं एक गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये लोक जॉगिंगसाठी, सायकलिंगसाठी, चालण्यासाठी, व्यायामासाठी येतात आणि त्या गार्डनच्या एका टोकाला Rajaram Maharaj chhatrapati यांची समाधी आहे. ती समाधी इथे कशी झाली, फ्लोरेन्सला आपल्या राजाची समाधी कशी झाली याबद्दल तुम्ही उत्सुक असाल आणि जर तुमची उत्सुकता तुम्हाला तुमच्या ज्ञानात भर पाडण्यासाठी वापरायची असेल तर हा व्हिडिओ मात्र तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा, म्हणजे तुम्हाला आपला इतिहास निश्चित कळेल. चला तर मग मित्रांनो, हा समोर दिसणारा ब्रिज म्हणजे इंडियानो ब्रिज. हा 1972 साली इथे बांधला गेला आणि त्याला इंडियानो ब्रिज असं नाव दिलं गेलं. आणि आत्ता आपण ज्या महत्त्वाच्या ठिकाणी येणार होतो तिथे आपण पोहोचलेलो आहोत. Rajaram Maharaj kolhapur यांची ही समाधी. मी आता सायकलवरनं उतरलोय. माझी सायकल आता पार्क करतो व्यवस्थित आणि आपण या समाधीच्या दिशेने जाऊयात. नमस्कार मित्रांनो, तर मी जसं म्हणालो तसं सायकलवर इथे मी पोचलो आणि आत्ता समाधीच्या स्थळी मी थोडेसे रूल्स मोडून इथे आत आलेलो आहे, कारण की हा जो गळ्यातला हार आहे तो थोडासा दुरावस्थेत होता वाऱ्याच्या हवेमुळे. तो मी आत्ता नीट केला आणि मग हा व्हिडिओ आत्ता मी इथून करत आहे. हे आहेत chhatrapati Rajaram Maharaj kolhapur. हे करवीर नगरीचे राजे होते आणि ते इंग्लंडला काही प्रवासाच्या निमित्त आले होते. परंतु हे आपले पहिले chhatrapati आहेत ज्यांनी देशाच्या सीमा ओलांडून परदेशात प्रवास केला. आणि ही गोष्ट साधारणतः 1970 ही गोष्ट साधारणतः 1870 रोजी घडली आणि त्याबद्दलच तुम्हाला इतर माहिती आता मी देत आहे. ही माहिती देत असताना काही गोष्टींचा अभ्यास नक्कीच करावा लागला. काही ब्लॉग्स मी वाचले, काही इतिहास संशोधकांशी मी बोललो, काही माहितगार माणसांशी मी बोललो. त्यामध्ये मला आवर्जून उल्लेख करावासा वाटेल ते सध्याचे chhatrapati sambhajiraje, जे की माजी खासदार आहेत, त्यांनी मला इथे जाण्यास सांगितलं. त्याचबरोबर आमचे जवळचे स्नेही आणि मित्र इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांची देखील मला खूप मदत झाली, कारण की संपूर्ण इतिहासाची माहिती यांच्याकडे इत्थंभूत असते. त्यांनी मला ही माहिती देण्यास खूप मदत केली आणि तीच माहिती त्याच पद्धतीचे काही जे ब्लॉग्स मी वाचले, काही पेपर्स वाचले. आणि एवढंच नाही तर राजाराम महाराजांनी एक डायरी लिहिली होती, डायरी ऑफ राजाराम म्हणून. तर तीसुद्धा चालताना त्याचा मला प्रत्यय आला. ती डायरी मला PDF कॉपीमध्ये आमचे दुसरे स्नेही मित्र चंद्रकांत पाटील यांनी उपलब्ध करून दिली आणि त्यामुळे मला जो काही राजाराम महाराजांचा प्रवास परदेशातला होता त्याबद्दलची माहिती मला मिळाली आणि ती तुम्हाला आता मी या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगणार आहे. आणि माझे इतिहासप्रेमी मित्र मालोजीराव जगदाळे हे सतत आम्ही ज्यावेळेस परदेशात जातो त्यावेळेस बाहेरच्या गोष्टी आपल्या काय आहेत ह्या शोधण्याचा जो आम्ही प्रयत्न करत असतो त्यामध्ये त्यांचं मला महत्त्वाचं मदत कायमच होत असते. त्यामुळे ह्या सगळ्यांचं नाव उल्लेख केल्याशिवाय मी इथे आलो नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे अजून एक माझे गुरुमित्र ते म्हणजे प्रवीण गायकवाड, हे सुद्धा फ्लोरन्सला आले होते, हे सुद्धा या समाधीला भेट देऊन गेले, परंतु इथं व्हिडिओ कोणी बनवला नाही असं त्यांनी मला आवर्जून सांगितलं आणि त्याचमुळे मराठी भाषेमध्ये हा व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करतोय. काही चूकभूल झाली तर नक्कीच मला तुम्ही माफ कराल अशी मी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्हाला संपूर्ण समाधीची, ही समाधी इथे का आली, rajaram maharaj फ्लोरन्सला कसे पोचले आणि मग ही समाधी कशी बांधली गेली आणि आज तिचं जतन कसं होतंय याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला निश्चित आवडेल किंवा तुम्हाला अभिमान वाटेल असाच हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे अजिबात मिस करू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, मी काही गोष्टी या माझ्या डायरीमध्ये नोट डाऊन करून घेतल्यात, कारण की आपला इतिहास सांगताना अजिबात काही गोष्टी चुकायला नको आणि तीच मदत मला इंद्रजित सावंत सर, मालोजीराव जगदाळे, चंद्रकांत पाटील अशा माझ्या मित्रांनी केली. त्याचबरोबर माझ्या काही वाचनात आलेले निरीक्षण मी नोंदवून ठेवले होते आणि तेच तुमच्यापुढे मी आता मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि सोबत तुम्हाला ह्या स्मारकाचे व्हिज्युअल्ससुद्धा दिसतील. तर chhatrapati rajaram maharaj यांचा जो जन्म आहे तो 13 एप्रिल 1850 रोजी झाला आणि त्यांचा मृत्यू 30 नोव्हेंबर 1870 रोजी florence येथे झाला. आता तुम्ही म्हणाल, chhatrapati rajaram maharaj एवढं लांब कसे काय गेले होते आणि काय कारणासाठी गेले होते? तर मला सांगायला प्रथम आवडेल की हे rajaram maharaj पाटणच्या पाटणकर घराण्यातनं येतात. त्यांचं नाव नागोजीराव पाटणकर असं होतं. त्यानंतर ते chhatrapati घराण्यात आले दत्तक म्हणून आणि त्यांचं जे काही एज्युकेशन, शैक्षणिकवर असलेला जो जोर होता त्या कारणासाठी त्यांनी europe खंडात जाण्याची एक इच्छा दर्शवली आणि त्याचमुळे ते europe खंडामध्ये आले. त्यावेळेस म्हणजे 1800 साधारणतः त्यावेळेस 1865च्या दरम्यान म्हणजे ते ज्यावेळेस 16 वर्षांचे होते त्यावेळेस संपूर्ण कार्यकाळ त्यांच्या हातात दिला गेला. एक राजा म्हणून त्यांनी 1866 ते 1870 या कारकिर्दीमध्ये त्यांनी उत्तम काम केलं. असा हा पहिला राजा होता ज्याला इंग्रजी उत्तम पद्धतीने येत होतं आणि त्याचबरोबर फॉरेनमध्ये जाणारा हा पहिले chhatrapati. एक असा राजा जो आपल्या देशाच्या सीमा ओलांडून इथपर्यंत आला. chhatrapati घराण्याचं नाव पहिल्यापासून मोठं होतंच, पण करवीर chhatrapati घराण्यातील हे राजे पहिल्यांदा इथे आले आणि त्यावेळेस त्यांनी इच्छा दर्शवली होती की क्वीन व्हिक्टोरिया यांना भेटण्याची, परंतु क्वीन लंडनमधनं बाहेर असल्यामुळे त्यांना तिची भेट घेता आली नाही. पण त्यावेळेसचे तत्कालीन जे प्राईम मिनिस्टर होते विल्यम एवार्ड ग्लॅडस्टोन यांच्या माहितीनुसार, यांच्या सजेशन्सनुसार महाराजांनी europe खंड पाहण्यास सुरुवात केली आणि मग पॅरिस असेल, त्यामध्ये फ्रान्स, बेल्जियम, germany असा प्रवास करत ते नॉर्दर्न italy च्या ठिकाणी पोचले. आता मात्र ज्यावेळेस ते germany तील आल्प्स हे क्रॉस करत होते, तिथून ते तिथून आल्प्सपासून ते बोल्झानो या ठिकाणी ते येत असताना, म्हणजे इटालियन साईडची जी काही उत्तरेतील डोंगरदरी आहे तिथे ते प्रवास करत असताना त्यांना संधिवाताचा त्रास सुरू झाला आणि संधिवाताचा त्रास सुरू झाल्यामुळे त्यांना florence येथे आणलं गेलं. आता फ्लोरेन्सला आणल्यानंतर मात्र 2-3 दिवसातच ते त्यांना घातक आजाराने ग्रासलं आणि त्यांना मरण इथे आलं. आणि त्याचंच एक स्मारक म्हणून आज आपण इथे पाहू शकतो, हे स्मारक इथे बनवण्यात आलं. ह्याला मॉन्युमेंट ऑल इंडियानो किंवा मॉन्युमेंट टू the India असं म्हटलं जातं. खरं तर maratha महाराजा ऑफ kolhapur Rajaram Chhatrapati यांचं हे मॉन्युमेंट आहे. थोडक्यात ही एक छत्री आहे जी महाराजांसाठी इथे बांधलेली आहे. याचं आर्किटेक्चर मात्र कोल्हापुरातच झालेलं दिसतं, कोल्हापुरातच त्याचं प्लॅनिंग झालेलं दिसतं. 1870ला ज्यावेळेस ते मरण पावले त्यानंतर मात्र एक समिती बसवण्यात आली. कोल्हापुरात जी समिती बनवण्यात आली त्याचे डिझायनर मात्र हे एक ब्रिटिशकालीन ऑफिसरच होते. त्यांचं नाव इथे सुद्धा कोरलेलं दिसतंय आपल्याला, चार्ल्स मांट कॅप्टन. हे BE architect होते, इंजिनियर होते आणि त्यांनी या छत्रीचं डिझाईन संपूर्ण केलं आणि ही छत्री जशाच तशी उभी इथे italy मध्ये झालेली दिसते. परंतु हा जो पुतळा आहे तो मात्र चार्ल्स फ्रान्सिस फुलर या स्कल्पचर आर्टिस्टने बनवला. त्या आर्टिस्टचं नाव या पुतळ्याच्या मागील बाजूस लिहिलेलं आहे, ते आजही आपल्याला ठळकपणे वाचता येतं.
1870ला महाराज गेल्यानंतर 1872ला हे समिती आणि इथे एक स्मारक उभं राहावं अशी एक चर्चा सुरू झाली, पत्रव्यवहार झाला आणि मग त्यातनं स्मारकाची निर्मिती सुरू झाली. 1874 साली हे स्मारक पूर्णत्वास झालं आणि मग जानेवारी महिन्यामध्ये त्याचं इनॉग्रेशन करण्यात आलं. ही संपूर्ण माहिती अर्थात भारतामध्ये आपल्या chhatrapati घराण्याला निश्चित होतीच. 1902 साली राजश्री shahu maharaj, ज्यांचे rajaram maharaj हे आजोबा होते, ते 1902 साली इथे आले आणि इथे नुसतेच आले नाही तर हिंदू रीतिरिवाजांमध्ये त्यांनी याला अभिवादनसुद्धा केलं. आणि मग तिथपासून ते आजपर्यंत chhatrapati घराण्यातील अनेक लोक आजवर इथे आलेले दिसतात. परंतु मला एक गोष्ट इथे नमूद करायची आहे की ज्यावेळेस rajaram maharaj इथे आजारपणामुळे मरण पावले त्यावेळेस त्यांचे अंत्यसंस्कार कुठल्या पद्धतीने करायचे ह्यावर चर्चा झाली आणि खूप कॉन्ट्रोवर्शियल डिबेट झाला. परंतु त्यांच्यासोबत असलेले काही जण हे ठाम राहिले की हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार त्यांचे होतील. आणि इथे जी नदी वाहते आर्नो आणि मुग्नॉन ह्या दोन्ही नदींचा जो संगम आहे त्या संगमाच्या काठावर आपण हिंदू संस्कृतीप्रमाणे अंत्यसंस्कार त्याच्यावर करूयात अशा पद्धतीने इथे प्रपोजल देण्यात आलं आणि ते प्रपोजल हो नाही हो नाही करता ते मान्य झालं आणि मान्य झाल्यानंतर इथे हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्याचं एक कुतूहल निर्माण झालं संपूर्ण फ्लोरन्समध्ये, संपूर्ण italy मध्ये. आणि त्यामुळे स्थानिक लोक तेव्हापासून आजपर्यंत, जे की इतिहासात कधीच घडलं नव्हतं हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार होणं, ते संपूर्ण रिच्युअल्स इथे झाले. त्यावेळेससुद्धा खूप गर्दी इथे झाली होती आणि तेव्हापासून आजपर्यंत ह्या स्मारकाला भेट देण्यासाठी अनेक लोक येतात. 18 ऑगस्ट 1866 ते 30 नोव्हेंबर 1870 असा हा महाराजांचा कार्यकाळ, ज्यावेळेस त्यांनी राजा म्हणून पद भूषवलं आणि कोल्हापुरातनं राज्य केलं, त्यानंतर मात्र त्यांची गादी चौथे शिवाजी यांनी चालवली. ही संपूर्ण युरोपियन टूर 19व्या शतकात आखणं हाच एक मला एक कौतुकाचा विषय वाटतो, कारण की 20व्या वर्षी एक्सप्लोअर करण्यासाठी, एज्युकेशनबद्दल माहिती घेण्यासाठी आणि स्वतः शिकण्यासाठी इंग्लिशवर कमांड असल्यामुळे rajaram maharaj इथे आलेले दिसतात. क्वीनच्या भेटीसाठी आलेले महाराज नंतर सगळीकडे ब्रिटिश आयल्सपासून ते विविध देश फिरताना सुद्धा दिसतात. आणि एवढंच नाही तर ह्या सगळ्याची नोंद राजाराम महाराजांनी डायरी ऑफ राजाराम या पुस्तकात करून ठेवली आहे. ते पुस्तक आजही उपलब्ध आहे आणि त्या पुस्तकात बारकावे, अर्थात कुठून किती वाजता कुठे पोचलो, काय खाल्लं, कुठे राहिलो आणि कसा फिरलो याबद्दल सगळा इतिवृत्तांत आपल्याला इथे झालेला दिसतो.
आणि मग हे स्मारक जे आहे ते 1874ला, जसं मी म्हणालो तसं 17 जून रोजी याचं उद्घाटन झालं. मागील मी उल्लेख जो केला जानेवारीमध्ये तर तो थोडासा चुकला माझ्याकडनं, परंतु 17 जून 1874ला हा बसचा पुतळा इथे बसवण्यात आला. हा पुतळा ज्यांनी तयार केला चार्ल्स फ्रान्सिस फुलर यांचं कॉन्ट्रीब्युशन बरोड्याच्या लक्ष्मीविलास पॅलेसमध्ये सुद्धा आहे आणि ह्याची नोंद आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसते. आज या स्मारकामुळे rajaram maharaj इथवर आजही जिवंत आहेत. त्यांच्या कार्यामुळे, त्यांच्या स्ट्रेंथमुळे आणि त्यांच्या पूर्ण कारकिर्दीतील जे काही त्यांनी काम केलं त्याच्यासाठी सल्यूट करण्यासाठी, सलाम करण्यासाठी बरेच लोक इथं येत असतात. भारतातनं, कोल्हापुरातनं, महाराष्ट्रातनं अनेक लोकांनी ही समाधी बघितली आहे. परंतु माझा एक छोटासा प्रयत्न आहे की हा व्हिडिओच्या माध्यमातनं जगभरातील लोकांना आपल्या राजाराम महाराजाचं कौतुक सांगावं. राजाराम महाराजांचं एक स्मारक म्हणून कोल्हापुरात सुद्धा एक कॉलेज उभं करण्यात आलं. त्यांची शिक्षणाकडे असलेली ओढ आणि त्या शिक्षणासंबंधितच एक कॉलेज एस्टॅब्लिश करण्यात आलं, त्याला आज राजाराम कॉलेज म्हणून ओळखलं जातं. एवढंच नाही तर असाच पुतळा त्या राजाराम कॉलेजमध्ये सुद्धा बसवल्याचं आपल्याला दिसतं. हे जे संपूर्ण स्मारक आहे हे इंडो सारासेनिक आर्किटेक्चर या स्टाईलमध्ये बांधलेलं आहे आणि चारही बाजूला माझ्या इथे पाठीमागे तुम्ही जे कंटेंट दिसतोय तो कंटेंट 4 लँग्वेजमध्ये लिहिलेला आहे. एक आहे Italian language, English language, Marathi आणि संस्कृत भाषेंमध्ये हे नक्की स्मारक कशाचं आहे, कशामुळे बांधलं आहे आणि त्यावर त्याचं साल, महाराज 21 वर्षांचे होते असा उल्लेख करून त्यांच्यासाठी हे मॉन्युमेंट बांधलं आहे असं इथे मराठी, इंग्लिश, इटालियन आणि संस्कृतमध्ये लिहिलेलं आपल्याला दिसतं. काही ठिकाणी याचा उल्लेख हिंदी आणि पंजाबी असा केलेला आहे, परंतु मी आज स्वतः इथे बघितल्यानंतर अजिबात हिंदी आणि पंजाबी इथे मला दिसली नाही. हे एका पार्कमध्ये मॉन्युमेंट उभा आहे, साधारण ते 160 एकराचं आहे. याच्या पाठीमागेच एक नवीन ब्रिज बांधण्यात आलेला आहे जो की 1972 ते 1974 मध्ये बांधण्यात आला आणि महाराजांचं स्मरण राखून italy आणि भारताची मैत्री म्हणून ह्या ब्रिजला इंडियानो ब्रिज नावाने याचा उल्लेख झालेला आहे आणि 1978ला हा ब्रिज सगळ्यांसाठी खुला झाला. इथेच माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता एक कॅफेची स्थापना त्यावेळेस झाली होती आणि त्या कॅफेला सुद्धा इंडियाना पॅलेस कॅफे असं म्हणण्यात आलं होतं, जे की 1872 रोजी करण्यात आलं. तिथून काही काळ ते कॅफे चालू राहिलं, नंतर बंद पडलं, परंतु आजही या बिल्डिंगचं नाव इंडियाना पॅलेस म्हणूनच ओळखलं जातं आणि इथे त्याची पाटीसुद्धा आपल्याला भव्य दिमाखात दिसते.
आज महाराजांचं हे एक प्रेमापोटी, आपल्या मराठेशाहीचा इतिहासापोटी आणि त्याबद्दल असलेला आदर यासाठी मी हा व्हिडिओ करण्याचा एक प्रयत्न या ठिकाणावरनं करत आहे. महाराज जरी 21 वर्ष जगले, परंतु त्यांची जी काही कीर्ती होती ती साता समुद्रापार पसरली गेली. 21व्या वर्षी माणूस किती प्रगल्भ असावा याचं हे एक उत्तम उदाहरण. आणि त्याचंच कौतुक म्हणून कोल्हापुरातनं किंवा महाराष्ट्रातनं आणि भारतातनं त्यांच्यावर अनेक काही गोष्टी लिहिल्या गेल्या, त्यांचं स्मरण करणाऱ्या गोष्टी लिहिल्या गेल्या, सांगितल्या गेल्या. त्यांच्या नावाने राजाराम कॉलेज kolhapur येथे दिमाखात उभा आहे. एवढंच नाही तर मला अजून एक आवर्जून सांगावं असं वाटेल की इथे 1902ला जे shahu maharaj आले होते, राजर्षी shahu maharaj अभिवादन करण्यासाठी, तर त्यांचंसुद्धा एक कोल्हापूरमध्ये स्मारक असावं असे काही इतिहास तज्ज्ञांनी, इतिहासप्रेमींनी एक इच्छा व्यक्त केली आणि त्यातनंच एक उगम झाला तो म्हणजे शाहू समाधी स्मारक याचा. ही शाहू समाधी स्मारक ह्याची संपूर्ण संकल्पना इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांची आहे आणि इंद्रजित सावंतांनी अशाच पद्धतीची छत्री कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांसाठी बनवली. त्यामध्ये सुद्धा जे 4 म्युरल्स तयार केले शाहू महाराजांच्या वेगवेगळ्या रूपाचे, ते सुद्धा इथनंच इन्स्पायर्ड झालेले आहेत असं इंद्रजित सावंत आवर्जून सांगतात. मला त्या स्मारकाला सुद्धा भेट देता आली, कारण की 2019मध्ये ते शाहू स्मारक तयार झालं आणि कोल्हापुरातलं आज ते एक प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. मित्रांनो, जेव्हा आपण करवीर छत्रपती घराण्याचा इतिहास पाहतो त्यावेळेस मात्र rajaram maharaj यांचा उल्लेख केल्याशिवाय आपण राहू शकत नाही. आणि आज त्याच फ्लोरेन्समध्ये मी आलेलो आहे, जिथून हा व्हिडिओ करण्याचा एक छोटासा प्रयत्न माझा आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल असं मी एक अपेक्षा व्यक्त करतो. आपला इतिहास साता समुद्रापार कुठे कुठे गेला आहे याच्या शोधात मी आणि माझे काही मित्र नेहमीच असतो. प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ करताच येईल असं काही सांगता येत नाही, परंतु जिथे जिथे जमेल तिथे तिथे आम्ही व्हिडिओ करण्याचा निश्चितच प्रयत्न करतो. मी काही गोष्टी लिहून अशासाठी घेतल्या होत्या की माझ्याकडनं काही चुका होऊ नयेत म्हणून, परंतु ह्या स्मारकाचे फुटेज तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये मध्ये दिसलेच असतील आणि ते तुम्हाला आवडले सुद्धा असतील. एका संगमावर आपल्या राजाचं एवढं मोठं स्मारक इथे तयार झालेलं आहे आणि ते तयार होत असताना इटालियन काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स याची स्पेशल परवानगी त्यावेळेस काढण्यात आली होती आणि म्हणूनच हे स्मारक आज आपल्याला इथे दिसतं. या स्मारकाला आपले आत्ताचे chhatrapati shahu maharaj, शाहू chhatrapati आणि माजी खासदार संभाजी छत्रपती यांनी सुद्धा भेट दिल्याची नोंद आहे. आणि इथे येऊन आपल्या संस्कृतीप्रमाणे जे काही रीतिरिवाज आहेत, जे काही परंपरा आहे, त्या पद्धतीने इथे पूजन आणि अभिवादन त्यांनी केलेलं दिसतं. त्यामुळे निश्चितच आपला जो इतिहास आहे तो चांगल्या पद्धतीने जतन करण्याचा आणि त्याला जगापुढे आणण्याचा प्रयत्न हा सगळ्या मराठी माणसांकडनं होत असल्याचं मला वेळोवेळी दिसत आलेलं आहे. आणि त्यामुळेच मला हा व्हिडिओ करताना सुद्धा अभिमान वाटतो की एक असा महान राजा जो की भारताबाहेर पडला, त्याच्यानंतर शिक्षणासाठी त्यांनी चर्चा सुरू केली, शिक्षण घेतलं आणि एवढंच नाही तर इंग्रजीवर एक कमांड मिळवली. असा एक महान राजा दुर्दैवाने इथे मरण पावला आणि मग त्याचं हे स्मारक उभं राहिलं. मित्रांनो, आज हा व्हिडिओ करताना मला खूप अभिमान वाटतोय, कारण की हा व्हिडिओ करत असताना मला ह्या राजांबद्दल अधिकाधिक माहिती वाचता आली, त्याबद्दल काही लोकांशी चर्चा करता आली आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर करतोय. व्हिडिओ निश्चितच मोठा झाला आहे हे मला माहिती आहे, परंतु व्हिडिओ आपल्या राजांचा आहे, आपला स्वाभिमान जागवण्याचा आहे, आपला मराठेशाहीचा जागर करण्यासाठी आहे. त्यामुळे गर्वाने, अभिमानाने ही छाती फुलून येते आणि अशा राजाला अभिवादन करण्यासाठी मी इथे आलो. मला वाटतं माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण इथे उपस्थित आहात आणि तुम्हीसुद्धा भविष्यात प्रत्यक्षात जेव्हा केव्हा italy florence इथे याल तेव्हा या राजाच्या इथे नतमस्तक होण्यासाठी निश्चित याल असं मला वाटतं. त्यामुळे तुम्हालाही तुमच्या प्रवासासाठी सदिच्छा आणि मला माझ्या पद्धतीने जे काही व्हिडिओज करता येतील ते मी करण्याचा निश्चित प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या शेवटाकडे जातोय. व्हिडिओच्या शेवटाकडे जात असताना मला अनेक गोष्टींचा उल्लेख करावा असं वाटतं. florence italy येथे येऊन आपल्या राजांचं हे समाधी स्मारक बघणं माझ्यासाठी खूपच गौरवाची आणि अभिमानाची गोष्ट होती. आपला इतिहास आपला अभिमान असं म्हणत मी एक फेसबुक लाईव्ह सुद्धा केलं. एवढंच नाही तर इथली वास्तू मी गेले 2 ते 3 तास पाहतोय. ही माझ्या पाठीमागे असलेली नदी, इथे एक इंडियाना पॅलेस नावाचं एक कॅफे आणि मग महाराजांचं स्मारक असा हा संपूर्ण परिसर आणि इथेच असलेला इंडियानो ब्रिज. मला एक सांगायला अजून एक गोष्ट महत्त्वाची अशी वाटते की आपण अशा भारतात आत्ता जगतो आहोत, 21व्या शतकातल्या भारतात, की जिथे वेगवेगळ्या राजा महाराजांच्या ज्या समाध्या आहेत त्या नेस्तनाबूत करण्याची चर्चा तिथे केली जाते. आज त्या विषयाकडे नेत असताना मला व्हिडिओचा शेवट करायचा आहे. मग औरंगजेबची समाधी असेल, टिपू सुलतान असेल, अशा विविध राजे जे की परकीय आपल्याकडे मानले जातात, परकीयच होते, दुसरीकडनं आले पण आपल्याकडे राज्य केलं, अशा राजांचे समाधी स्थळ अजिबात भारतात राहू नये असा एक युक्तिवाद सुरू झाला आहे.
पण अशी चर्चा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस मला असं वाटतं की हे स्मारक अतिशय महत्त्वाचं ठरतं. आज आपण florence italy येथे हे स्मारक बघतोय. जर मला सांगा, आपल्या भारतीयांचा असलेला जो समज आहे तो समज इथल्या इटालियन लोकांनी जर केला असता तर आपल्याला हे स्मारक दिसलं असतं का? अजिबात नसतं दिसलं. म्हणूनच जे काही बहुसंख्य भारतीय आत्ता हिंदुत्वाच्या दिशेने वाटचाल करतायत आणि मग त्यांची स्मारकांबद्दल, समाध्यांबद्दल जी काही उलटपुलट चर्चा आपण ऐकतोय, तिला जर कुठे थांबायचं असेल, थांबवायचं असेल तर मला वाटतं हे स्मारक असे खूप महत्त्वाचे आहेत. कारण की दुसऱ्या देशात आपल्या राजाचं कौतुकसुद्धा ते लोक करतायत, त्यांचा मान सन्मान इथे ठेवला जातोय, त्याचं जतन इथे केलं जातंय. आणि ते जतन इतकं महत्त्वाचं आहे कारण की ते एक राजे होते, ते एक महाराजे होते, ते एक प्रिन्स होते आणि त्यांचं ते जे वैभव होतं ते टिकवण्यासाठी इथलं गव्हर्नमेंट, इथलं सरकार, इथली लोकं ते अभिमानाने नीट जपतायत. मग मला वाटतं त्यांच्याकडनं आपणही शिकावं ना, की जर औरंगजेबची समाधी ही खुलताबादला असेल आणि तिथं एक छोटंसं स्मारक असेल तर काय अडचण आहे ना. आणि ते काही नव्याने अजून काही एस्टॅब्लिश होत नाही आहे, ती पूर्वीच झालेली समाधी आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण फक्त मुस्लिम द्वेष करायचा आणि म्हणून समाधी आणि त्यांच्या स्थळांना आपण विरोध करायचा हे जेव्हा करत असू तेव्हा आपण इटलीतल्या florence या समाधीकडे आपण बघितलं पाहिजे. आपले राजे 21व्या वर्षी इथे मरण पावले आणि त्यांची इथे अभिमानाने एक स्मारक इथे उभं करण्यात आलं. त्या स्मारकासाठी कोल्हापुरातनं मदत झाली, भारतातनं मदत झाली आणि इटलीमधनं झाली आणि ते आज दिमाखात उभं आहे. लोक इथे येतात, पाहतात. त्या राजांबद्दल अधिक माहिती नसेल परंतु त्यांच्याबद्दल जे काही इंटरनेटवर उपलब्ध आहे ते वाचण्याचा प्रयत्न करतात. हे मी स्वतः इथे बघितलं आत्ता. त्यामुळे ज्यावेळेस परकीय राजांच्या ज्या काही शौर्यगाथा आहेत त्या इटलीमध्ये किंवा इटलीसारख्या इतर युरोपियन कंट्रीजमध्ये जपल्या जातात, त्यावेळेस भारताने त्याच्याकडनं धडा घेतला पाहिजे असं मला वाटतं. भारतातल्या लोकांनी धडा घेतला पाहिजे आणि इतिहासाकडे इतिहासाच्या नजरेतनं बघितलं पाहिजे. फार त्याला वर्तमानात आणून द्वेष करण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ मी शेवटाकडे जात असताना तुम्हाला अपील करेल, जर तुम्हाला उद्याचं चांगलं भविष्य भारतात बघायचं असेल तर इतिहासाला इतिहास म्हणूनच बघा, त्याच्याकडनं प्रेरणा घ्या, वर्तमानात चांगलं जगा आणि भविष्याचा वेध घ्या. परंतु विरोधाला विरोध करण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे आज या rajaram maharaj समाधीकडे ज्यावेळेस मी पाहतो त्यावेळेस माझा ऊर तर भरून येतोच, कारण की दुसऱ्या देशामध्ये माझ्या राजाचं एवढं मोठं स्मारक आहे आणि त्याचं मला कौतुक वाटतं. मी पुन्हा एकदा व्हिडिओच्या शेवटाकडे जात असताना Sambhajiraje Chhatrapati माजी खासदार यांचं पुनश्च एकदा आभार मानतो की त्यांच्यामुळे मी इथे येण्यास प्रवृत्त झालो. त्याचबरोबर या स्मारकाची माहिती इंद्रजित सावंत, चंद्रकांत पाटील अशा या दोन्ही स्नेहींनी दिली आणि माझे मित्र मालोजराव जगदाळे, जे की सतत माझ्यासोबत असतात आणि विविध विषयांवर आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. अशा सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. तुम्हा सगळ्यांचं धन्यवाद मानतो, कारण की तुम्ही हे सगळे व्हिडिओ बघताय आणि तुमच्यामुळेच मी हे व्हिडिओ करतोय. त्यामुळे निश्चित तुमचं पुन्हा एकदा आभार, धन्यवाद. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्हाला माझे अधिकाधिक व्हिडिओज दिसतील. पुन्हा एकदा नव्या zindagi vasool व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत ziva studiosचे इतर व्हिडिओजसुद्धा बघत राहा. बाय, टाटा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.